तर आज ना व्हिडिओला मंडळी डायरेक्ट मुल्यार में सुरुवात होईनी. आपण पहिलं जाणार आहे मस्तपैकी शनी महाराजना दर्शन लेवासाठी. जय शनीश्वर महाराज. तर मंडळी सकाळीच सुरुवात होणार मस्त गोड टोन पर्यंत बस ना त्या दोन जण ना. आता आपण चहा ऑर्डर देतो, मला टोन तर गोड होई जायला. चहा बी प्याय घ्या आणि ना सकाळी सकाळी एवढी आजोबा त्यांची गर्दी राहते ना, बाबा बाबा जबरदस्त गर्दी राहते. तर आता आम्ही निघणार मस्तपैकी विकास काळू आणि मै. तर चालेल मग कंटिन्यू ब्लॉग मग लागी राय मंडळी. जर तुम्ही नवीन व्हास ना चॅनलला सबस्क्राईब करायला भुलायशाल नको. आता आम्ही जाणार वजट आहे बसेल. तर hello guys, welcome back to my new video. तर मंडळी आज ना व्हिडिओ आपण ना मुल्यावर पण सुरुवात करेल, पण ते सांगताना इंट्रो आपण अटाई दी राही ना, तर ना कंटिन्यू व्हिडिओ मग लागी राय मंडळी. आज एवढा धम्माला मज्जा होणार आहे ना. तर आम्ही तीन जण मस्तपैकी एम टीवर चालणार, दो दोन सीटची गाडी वापर आम्ही ना तीन सीट बसणार. तर आता ड्रायव्हर बनणार आहे तो म्हणजे काळू, मय आणि विकास मागं बसणार होतं. तर मंडळी आज आपण जाई राहणार ती म्हणजे देवीनगडला जाई राहणार, म्हणजे आपण वर तर काही जाणार नाही, पण आपली गावना टोटल गँग जायला दोन पिकअपी जायला. तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा. तर ना काळ्या डायरेक्ट फोटोशूट करासाठी दिल्या ना, ए पुरा वटर रबो ती सांगता तशा ना दुसरा गाडीवरला फोटो ना काही एक नंबर लागता वाटता वाटता अशी गोष्ट. विकासने गाडीवर आणि तेवर आमना फोटो ना पुरा भारी येता. विकासने काय चांगला येत पण आमना फोटो पुरा भारी येता. तर आता आपण ना कळवणा पेट्रोल पंपला उन्हावाने ना मस्तपैकी आता पेट्रोल भरले जा, कारण कशा धन्नूला खावाला राहना पिवाला राहना तर धन्नू मोरत चालेल, बरोबर नाही? तर आपण कळवण मग उन्हावण कळवण मग आता सांगता ना आता जत्रा बित्रा क्या सरी गयात जंग तंग शाळे चालू आहे गयात, त्यामुळे मग ना शाळे पुऱ्यास आज जास्त गर्दी हो गाईज कळवण मग. आणि आमना काळू ड्रायव्हर आज पुरा मुसडा पॅक करली ना आमना ना काळा कुठं जायलाच मुसडा. तर चालेल मग आपण इला गेलो जती म्हणजे नांदुरी मग आणि अंग देवीने गडवर जाणारा रस्तावर.
मोटरसायकल जाऊ देत वर. वर जा म्हणून ती भोजन काही तीस तीस चाळीस.
तर चालेल मंडळी, तर आपण उन्हा नांदुरी मग आणि आपल्याला ना नाश्ता करा ना गाई जठ गरमागरम पोहे तर भेटतील ना. तर आम्ही ना गरमागरम आता पोहे खावासाठी गाईज तर थोडाफार आम्ही बस जट. तर आपण तर इला गेलो आज आणि आपल्याला काय वर जावा नाही, पण याचा बरं विचार करी याचा नेमका काय करा ना काय नाही अशा. आता फिलहाल आपण एक हॉटेल मग बसेल होतं, थोडाफार नाश्ता करलेच आणि मग नंतर विचार करीस मग जावा ना का मग स्वयंपाक करताना थोडं जावाना. तर गाईज आपला वर ना पोया हिला गेलं एकदम निंबू मारके आता हे करले जा आम्ही.
हो तर डायरेक्ट चाल पड गया रे भाऊ. भूक यायला लागेल होते आणि पहिलं चाल पडणार आम्ही मिरची पण द्या ना. तर आता मस्त ती सांगताना निंबू पोहे याला सांगतात ह्या मस्तपैकी निपळीले गोल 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 गोल. नाश्ता बिस्ता करली ना मंडळीने. आता ना ज्या ठिकाणी आपली गावना जायलत ना स्वयंपाक करासाठी त्या ठिकाणी आपण आता जाई राहिला ती मस्तपैकी चप्प आलेली नाव. तर हवस तो रस्ता व आणि अठय आपल्याला जावा ना व.
सांग टाकाळ्या.
हो दादा इथूनच टाकणार आहे. एवढा मोठा यू टर्न लेवा आणि काही गरज होती का तुले?
तसे नाही शे थोडा नाश्ता येऊ दे थोडी ना.
असे शेवय. तर आम्ही हायवे सोडी दिला आणि हायवे ना जो हायवे ना बापला लागणार आपण. हो हायवे ना बाप ना बाप.
गाव देखील पुरं भारी आहे पुढं.
हो हायवे ना बाप लागेल शे आणि आठे जापा शेत जा. तर ड्रायव्हरने आम्हाला उतारी पाडेल अशी गोष्ट रे बो. ड्रायव्हर ना स्वतःवर कॉन्फिडन्स नाही त्यामुळे त्याने आम्हाला उतारी पाडा नट आम्हाला तंगडा जोडत लेवा लागेल रे भगवान. आणि ना एवढा पुसडा कर ना मार गाडीवर मै बसू बुवा मै आकलो. अरे काय पोरी अरे तू गाडी अठ बाबूनी झाड खाल्ला दिलं आणि त्या देखा आमनी गावना त्या तठ ना चिचू कराय ना चिचू. अशा ना आम्ही डायरेक्ट वर गेला नाही पण आम्ही ना आरा तारा देख ज आणि मग डायरेक्ट आपण डायरेक्ट देवीनगडवर वर जाणार होत. तसे आपण फिरवून आता जस्ट फिरेल होता त्यामुळे मग आपण वर जायला जास्त काही हाऊस नाही तिन्ही जणसाला. पण आता पहिलं अठ जाऊस अठ मग अठ काय नियोजन काय नाही. अठ जर माणसा भरपूर हवात मग आपण डायरेक्ट जावाला फिरायला फक्त ती सांगतात तशा दर्शन लिहा दूरनी. तर काय जेवत आपली गावनं मस्तपैकी लसूण सोल राहणार आणि आमने वहिनीशी काय आत्याशी भाकरी रांधी राहणार म्हणे.
तरी मग तुला फोन करतो. काय नाही काय म्हणजे त्या वायर माणसा.
तर आम्ही दोन्ही जणची निश्चित करली का कापाला गडवर जावा नवं त्यामुळे मग काळूत काय उन्हेल नाही मग आणि विकास चाल नाव आणि आपण डायरेक्ट हायवेला लागी जायलो. तर आम्हाला तर पार्किंग काही पटनेल नाही मंडळी ते नामुळे मग ना ट्रस्टवाली आपला लिफ्टवाला असत ना त्या ठिकाणी आपण गाडी आणि आणि अठ पार्किंग करी. तर त्या सांगता पूजना साहित्य लेना पडेल बुवा आणि शंभर रुपये मोरात माझ्या त्यामुळे त्यापेक्षा मग हय पार्किंग परवडा ना ते न्यायला नो टेन्शन. तर आता आम्ही गाडी अठ पार्किंग लायती ना आता आपण जाणार होतो.
तर या पोरी बुलाय जायला आम आपण बुलाय जायला कोणा ओळख मग लागण्यात ना कमेंट करीन नक्की सांग जा. या मन जेवायला जायला होता तीच निघाव नका टाकी पळेल तर आम्हाला सापडण्यात त्या. तर आता आम्ही जाय राही ना मग फिरायला. चला आम्ही मग चला. तर मंडळी एवढा दुकानात साजेलत ना काय लेवा काय नाही अशा वाटी राही ना, पण आम्ही लेणार काहीच नाही कारण की ना आम आपण सांगता तशा ना खडकू नाही का दमडी नाही आम आपण. तर अशा व तर तो तडे अजून सापडी जायला बराच आता ओळख ना दिसतील सांगता तशा. तर गाई जठ ना एवढी गर्दी ना जबरदस्त गर्दी व अनटना नेहमी आपला सापडणारच बस स्कूटी कंगर तर बाकी ना त्या या. हाय एवढी गर्दी ना पुरी गर्दी अठ. तुम्ही बीस या या ओळखतास का तुम्ही या बुलाय जायला तर. तर आपली गाणं नेहमी दिशी जायला आणि अट ना पुरी गर्दी व वर जासाठी. तर आम्ही काय जाणार नाही ना आपण अटेच पाय पडले जा देवीला सांगेल ये पण नेक्स्ट टाइम नका जोडी नेऊ देशा की नाही एखाद वळ कात्र भो देताच बरं आहे ना. हा अशी तर चालेल मग. तर फायनली आपला दर्शन व्हाय जायला आणि आता आपण जाई राही ना कारण की आपण टाइमच नाही तेवढा बरोबरच नाही आणि गर्दी जास्त व्हाय जाते ना गर्दी आपण काय सण होत नाही. मानाशी ना तर आता सोट टाकायला पाहिजे कारण वर पॅक करणं लावा हे काय योग्य वाटत नाही बरोबरच नाही. तर चालेल मग बाकी ना निघ जायला मग आता तेच नाही माग जाय राही ना. तर नेमका रस्ता काढा र. तर काय यात ना बळजबरी खाल देता पण ना पक्का पोट भरेल ते नामुळे मग ना मग काय पोट भरेल ते नामुळे ना काहीच खाऊशी वाटत नाही. जंग तंग एवढा खाल दी राहणार ना सांगता त्याच्या पण ना फुल पोट भरेल. ए तुषार फुल जेवण व्हाय जायला. तर या ठिकाणी मागे तुम्ही दोन्ही डोंगरा करेल. तर या ठिकाणी ना कार कशाला करा चालेल मग शेटभर जो थोडा देता. तर गाईज बाकी येतो खराच गोळ्या रा देतासला सांगता काय लिहिली ना तो. तर मंडळी मेन गोष्ट काय आहे ना हे सर्वात मोठा ट्रक आणि ट्रक आम्हाला लेवा ना कारण जो आमना रस्ता ना धरणी खालना रस्ता इतका वाईट आहे ना. तर मग आता ना तू ऐले रा म्हणजे ये मग बरीच नाही ना मग ऐले हो कारण कशा आमना रस्ता ना आम आम्ही दुरुस्त करत बाकी काय कोणी करणार नाही. हो तल्याव आणि हो तल्याव मग आंघोळ बिंघोळ करीस नाही हातपाय दईस माणूस जा कट आपला सप्तशृंगी आईना दर्शन लेवासाठी. आणि गाई जाताना जो वातावरण एकदम क्लिअर आपण जायला होता ते म्हणजे मार्कंड्या डोंगरवर हो मंदिरवर जायला होता आणि एवढा अनुभव आहे ना आमना एकदम तगडा अनुभव आयुष्यात कधी आम्ही भुलायणार नाही. आणि आता आपण जायला ना ती म्हणजे महादेवना दर्शन लेवासाठी.
तर चालेल, बाकीना सर्व निंग्यात मय तुषार आणि विकासच वजा. आपण आहे ना गाईज ज्यावेळेस जण फक्त अट कुंड समोर हट आंघोळ करीने हातपाय दर्शन आपण देवीना दर्शनसाठी निघ जायचं. आणि त्यानंतर ना आपण ना हो जो महादेवना मंदिर आहे ना या ठिकाणी आपण येजच नाही. सर्वात जुना मंदिर या ठिकाणी आपण कधी येजच नाही. तर दर्शन लिहिताना एकदम माइंड एकदम फ्रेश व्हायचा, शांत वातावरण मंदिर में या तुम्ही एक टाइम दर्शन लिहा आणि मग नंतर आपण ना देवीना दर्शनसाठी जा. एकदम जुना अशा मंदिर काही नाव काय माहिती, ज्याला माहिती वा त्यांनी कमेंट्स नक्की करजा. पूर्ण दगड मग चांगला अशा ना गडवरला गल्ली न गल्ली फिरी राही ना मंडळी ना. आता आपण जाय राही ना ती म्हणजे आपली गाडीकडं, गाडीकडे घ्या म्हणजे गाडी लिस आपण डायरेक्ट खाल जाऊ ना, ज्या ठिकाणी स्वयंपाक चालू त्या ठिकाणी खूप फिराय घ्या. बाकीने कंपनी अठच आम्ही गाडी लिहून ना त्यामुळे मग आता फायनल दर्शन लिहिले जा सप्तशृंगी आई की जय. तर चालेल मग आपण डायरेक्ट आता पार्किंग मग नाव आणि ना गाडी काढीन डाट ढळणार वजा, बरोबर आहे नाही. गडवरी आपण फिरू नाव आणि अठ एक जागा आपण चहा पेजा गाईज, तर गरमागरम चहा ना थोडासा रिलॅक्स फील करजा. बाकी ना आपला घ्या तंग निघे. तर आता चाल ना खा. तर बाकी ना आता जाय राहणार गाईज, पिकअप गय आता एवढ्यात जायला ज्या आठवतात ते आता वर गडवर चालणार. एक पिकअप निघून ये चालेल मग आता आम्ही चहा पेली. तर आपण एवढा फास्ट निघून आहो ना, जबरदस्त फास्ट निघून आहो. अठ आपण बस स्टँड समोर नांदुरीना बस स्टँड, बस स्टँड समोर आहे आपली गावनी एक पिकअप ड्रायव्हर ते ना हारा आम्ही ड्रायव्हर हो देखल्या ओळखाव चांगला. तर अशा व तर ना एवढा आमना टोना बारा वाजे जायलात ना काय जबरदस्त अशा बारा वाजे जायला आमना. ती सांगता ना आता एखादा आम्हाला देखणार ना लगेच ती सांगणार रिजेक्ट कर देईल, <laughs> पण तशा काय नाही, बिगर मेकअप ना आम्ही अशा दिस मेकअप करायला कोडा बाहेर दिसतेस आम्ही या बाकी ना लांबाडीन बसणार तंगडा. तर आता आपण जेवायला बसेल होतो ना, एक एक प्रोसेसनुसार चालू तो पात मग निंबू निपळू कांदा निंबू भाकर सर्व येलत या देखील सर्वजण आता एककडे प्रोसेसनुसार सर्व. आणि योग्य निंबू निपळ नाच निपळता अच्छा नाही काय नाही काय चालते चालते चालते.
एवढा सराल पाहिजे.
तर देखील गाईज अशा स्टेप बाय स्टेप येतात सर्व. चला तुम्ही जेवायला, आम्ही आता मस्तपैकी जेवायला बसेल होतो आता, बरोबरच नाही. तर बाकीन राहणार वाडी बाकीन पाहुणाचा जेवाय घ्या थोडा तो. तर बाकीन मंडळी आपली तंग गाईज देखील हम्म एककडे सर्व जेवायला बसेल. भाजी बीज कसं काय एक नंबर ना.
बाकी नाही चालाय हो तर आम्हा पत लेन तो ना. हा हा तर चालेल मग.
दोन मिनिटं भाऊ. संजय गवळी हातनूर हे दोघं भाऊ कार्यकर्ते.
बस लिहाय घ्या. नानात भाषण कराय ना, नानासली भाषण कर.
अं, योगेश सुदाम चौरे हे मिलिटरी मॅन आहेत. त्यांचं बी अं, आल
आताच एक महिना झाला बा लागला तो आता.
आले म्हणून आभारी आहोत. आणि हे काय रे
युट्यूबर
युट्यूबवर
एवढा नाही रा बो कांदा येदान कशा देता तर मानी टाटली काय सरी नाही राणी काहीच कारण कशा.
वाळू बागुल त्यांच्या आभारी आहोत. हम्म. त्यांच्या त्यांच्याकडे दो, दोन पीस थोडा कमी टाकलेले आहे, तरी बी आभारी आहोत.
इकडं रे.
गुजरातने काय कोणती काय आहे ते काय तुम्हाला ते उमेदवार कोणते आहे? काय रे वाळ्या गुजरातने कोणते उमेदवार?
नाही माहिती गुजरात ना मला नाही माहिती.
चालेल देव चालेल.
अंदाजे आता गुजरातला जायला सांगते ना, मग ते ना डायरेक्ट मोळ्या बिळ्या उचलाय बांधाय चालण्यात देखील तुम्ही. एक नंबर एक नंबर दाजी. तर शव बाकी ना सर्व बांधाय जायला तर जेवण बिवण होय आणि आता आम्ही चालणार दोन माणसा. तर अवमाना जोडावं तुम्ही देखू शकताच. तर आदिवासी निशान आहे गाणं आणि फेमस ऍक्ट्रेस व. तर आता नेक्स्ट गाणं आमना लवकरच येईल दोन माणसाचा ना लव वाली प्यार की स्टोरी अशा गाणावर.
लव वाले प्यार की स्टोरी.
आणि आमने आताच बी अंगात जाते तिने फुल परमिशन दिलं ना. हां तर चालेल मग. तर आमने आत्यास ना हिला आता दवडी राहिनी पण काय अजून ना जगाडाना काळ आमना नाही व, कारण काही खावाला हिला लागता दोन भाकरी दिसत तशी नाही जाय ना. हे देखील तुम्ही अशी गोष्ट हो. तर चालेल मग मंडळी, हो ब्लॉग आता घर जायच एंड करा पेशंट अटच आपण स्टॉप करू.
आणि का आता शिमार सांग ना.
<laughs> तर चालेल मग, भेटू मग अशाच एक नेक्स्ट व्हिडिओ मग. तोपर्यंत काळजीला take care, bye bye, good night.